आदर्श व अभिनव बाल विकास मंदिर जायखेडा येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक संपन्न. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात अनुभवला निवडणूक प्रक्रियेचा अनुभव. जायखेडा येथील आदर्श व अभिनव बाल विकास मंदिर येथे माझे मतदान माझा अधिकार अंतर्गत शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक संपन्न. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती देवरे जी बी, पर्यवेक्षक ठाकरे एल एल यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया झाली. यावेळी प्रत्यक्षात लोकशाही निवडणूक प्रक्रिया अनुभवली. प्रत्यक्षात निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी असते याचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी शाळेचे शिक्षक तसेच विद्यार्थ्यांनी निवडणुकीत सहभाग घेतला. या निवडणूक प्रक्रियेत उमेदवार म्हणून सतरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे ई व्ही एम तंत्रज्ञानाचा वापर करून घेण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून शाळेचे शिक्षक भामरे व्ही डी तर पोलिंग एजंट शालेय विद्यार्थी दिव्या जगताप, तेजस ठाकरे, वेदांत पगार होते. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक मतमोजणी शाळेचे शिक्षक Sonawane sir, Pagar sir, Pagar madam, Ayre madam, Shinde madam यांनी केली. यात सतरा उमेदवारांपैकी दहा उमेदवार घोषित करण्यात आले. शालेय मंत्रिमंडळातील विजयी उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे.
आदित्यला आहेत तेवीस मतं आहेत. किती आहेत? तेवीस. प्रिया, तिला एकोणीस मतं आहेत. तिला अठरा मतं आहेत. अनिका, अनिकाला सुद्धा अठरा मतं. सुशांतला सुद्धा अठरा मतं आहेत. श्रेया, श्रेयाला दहा मतं आहेत. सुशांतला सुद्धा दहा मतं आहेत. रोहित, रोहित उमेश हिला नऊ.
विजयी उमेदवारांच्या स्वागतार्थ विद्यार्थ्यांनी नाचत व गुलाल उधळत जल्लोषात आनंद व्यक्त केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती देवरे जे बी, पर्यवेक्षक ठाकरे एल एल व ज्येष्ठ शिक्षक शेवाळे एस आर यांच्या हस्ते विजयी उमेदवारांना पुष्पगुच्छ व नारळ देत स्वागत करण्यात आले. निवडणूक प्रसंगी ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक सोनवणे एस डी यांनी निवडणूक प्रक्रियेविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे.
एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला.
दीडशे वर्ष या इंग्रजांनी राज्य केलं. आता दीडशे वर्ष राज्य केल्यानंतर आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर अनेक विचारवंत एका ठिकाणी आले आणि त्यांनी एक विचार मांडला की आता समजा परत आपल्या या देशावर परकीय सत्ता येऊ नये किंवा आपला देश पारतंत्र्यात जाऊ नये, म्हणून यासाठी काहीतरी त्या ठिकाणी नियोजन करावं लागेल, बोलू नका. तर त्यासाठी पंचवार्षिक योजना की एक सर्व विचार एकत्र आल्यानंतर की आपल्याला असा एक राजा तयार करायचा आहे की तो सर्व जनतेचा ऐकेल आणि तो व्यवस्थितपणे आपल्या गरजा भागवेल. मग त्यासाठी एकोणावीसशे एकावन्न मध्ये पंचवार्षिक निवडणुका हे त्या ठिकाणी आयोजन केलं गेलं. मग आता निवडणुकामध्ये एक मताधिकार आणि त्या ठिकाणी मतदान करणारा, मग असा एक त्या ठिकाणी व्यक्ती उभा करायचा, तो सर्वसामान्यांमधून त्या ठिकाणी निवडून यायला पाहिजे आणि तो निवडल्यानंतर तो आपल्या समस्या सोडवेल असं त्या ठिकाणी आपल्या पंचवार्षिक मध्ये त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आले. आणि नियुक्त करून मग भारत असा एक देश आहे की यामध्ये सर्व सगळ्यांना अधिकार.